नमस्कार, आज आपण पावसाळ्यात मिळणाऱ्या रानभाज्यांपैकीच एक tarota bhaji बघणार आहोत. तर चला बघूया. या भाजीला टाकळा, टरोटा या नावानं ओळखलं जातं. तर रानभाज्या आपल्याला पावसाळ्यात कुठेही शेतात, डोंगराळ भागात, गवतामध्ये मिळून जातात. या भाज्यांना कोणी उगवत नसतं, या आपोआप उगलेल्या भाज्या असतात. तर tarota भाजीची पानं ही गोल असतात आणि चवीला थोडी तुरट लागते. तर ही भाजी तोडताना आपल्याला पानं पानं तोडून घ्यायची आहे. तर आपण आधी सर्वात आधी भाजी धुवून घेणार आहे. तर त्यासाठी मी पाण्यामध्ये इथे दोन ते तीन चमचे मीठ घातलेलं आहे आणि या मिठाच्या पाण्यामध्ये आपल्याला सर्व भाजी टाकून घ्यायची आहे. पाच मिनिटांसाठी आपण ही भाजी अशीच मिठाच्या पाण्यामध्ये ठेवणार आहे. पाच मिनिटांनंतर पुन्हा आपल्याला भाजी एकदा स्वच्छ धुवून घ्यायची आहे. भाजी स्वच्छ धुवून झाल्यानंतर आपण भाजी कुकरला शिजवून घेणार आहे. ही भाजी आपल्याला फक्त पावसाळ्यामध्येच मिळते. तर तुम्हाला जर कुठे मिळालीच तर आणताना फक्त कोवळ्या पानांची भाजी आणायची आहे, जास्त मोठ्या पानांची भाजी आपल्याला इथे घ्यायची नाहीये. तर कुकरच्या इथे मी चार ते पाच शिट्ट्या होईल इतपत भाजी शिजवून घेणार आहे. तुम्ही इथे बघू शकता पान अगदी व्यवस्थित चुरडलं जात आहे, म्हणजे भाजी व्यवस्थित शिजलेली आहे. त्यानंतर आपण ही सर्व भाजी काढून घेणार आहे. भाजी शिजल्यामुळे भाजीतला तुरटपणा हा थोडा कमी होतो. त्यानंतर भाजीत घालण्यासाठी इथे मी अर्धी वाटी तूर डाळ घेतलेली आहे. डाळीला आधी आपण स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. डाळ धुवून झाल्यानंतर आपण ती कुकरला शिजवून घेणार आहे. तर इथे आपल्याला कुकरच्या दोन शिट्या घ्यायच्या आहेत. आपण वरणाला डाळ शिजवतो इतकी डाळ आपल्याला शिजवायची नाहीये. इथे भाजी थंड झाल्यानंतर आपल्याला भाजी एक वेळेस पिळून घ्यायची आहे, म्हणजे भाजीमध्ये जर एक्स्ट्रा पाणी असेल तर ते सुद्धा निघून जाईल. त्यानंतर या पद्धतीने आपल्याला भाजी मोकळी करून घ्यायची आहे. भाजीमध्ये घालण्यासाठी इथे मी पाव वाटी भाजलेले शेंगदाणे घेतलेले आहे. दोन ते तीन चमचे लाल तिखट घालायचं आहे.
चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि एक चमचा धणे जिरे पावडर घालायची आहे आणि हे सर्व मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. त्यानंतर कढईमध्ये आपण फोडणीसाठी तेल घेतलेलं आहे. तेल तापल्यानंतर इथे एक चमचा लसूण आणि अद्रकची पेस्ट घालायची आहे. ही पेस्ट आपल्याला एक ते दोन मिनिटांसाठी परतून घ्यायची आहे. त्यानंतर एक वाटी बा-, बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. कांदा शिजण्यासाठी इथे मी थोडंसं मीठ घातलेलं आहे. मीठ घातल्यामुळे कांदा लवकर शिजून होतो. कांदा शिजतोय तोपर्यंत आपण तूर डाळ चेक करून घेणार आहे. तुम्ही इथे बघू शकता अगदी मऊसूत अशी डाळ शिजलेली आहे. त्यानंतर आपल्याला शिजवून घेतलेली जी भाजी आहे ती भाजी सर्व आपण कांद्यामध्ये घालून परतून घेणार आहे. अर्धा चमचा आपल्याला हळद घालायची आहे. त्यानंतर भाजलेल्या शेंगदाण्यांचा जो कूट तयार केलेला होता तो कूट सुद्धा आपण घालून घेणार आहे. हे सर्व मिक्स करून झाल्यानंतर आपल्याला शेवटी तूर डाळ घालायची आहे आणि हे सर्व आपण एक ते दोन मिनिट परतून घेणार आहे. भाजीला वाफ येण्यासाठी इथे मी तूर डाळी तूर डाळ जी शिजवलेली होती त्याचंच पाणी मी इथे एक ते दोन चमचा घातलेला आहे.
आणि वाफ येण्यासाठी आपण पाच मिनिटं झाकण ठेवणार आहे. पाच मिनिटांनंतर तुम्ही इथे बघू शकता अगदी व्यवस्थित अशी वाफ आलेली आहे. पूर्वीचे लोक म्हणत होते की ही भाजी सात वेळा खाल्ली तर वाताचे त्रास होत नाही. जर शरीरात वात असेल तर तो सुद्धा निघून जातो. तर तुम्हाला मिळालीच तर तुम्ही नक्की करा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.